शुभविवाह या मालिकेच्या 27 नोव्हेंबरच्या भागामध्ये निलांबरी सांगत असते, अगं जाऊ दे ना, झालं गेलं सगळं, आता तू विसरून जा. या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा तू या गोष्टी उकरून काढू नकोस. यावरती आता इकडे भूमी सांगते, नाही, या बाईने जे काही केलंय ना त्याची शिक्षा हिला जोपर्यंत भोगायला मी लावत नाही तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. या बाईला तिच्या कर्मांची शिक्षा मी भोगायला लावेन आणि त्याच वेळेला गप्प बसेन. यावरती मग मात्र रागिणी सांगते, हे करायला ना तुला अजिबात जमणार नाही, कारण तू जे काही करतेस ना त्यामध्ये तुला मी तुझ्या नेहमी चार पावलं पुढे दिसेन, त्यामुळे तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाहीस. यावरती भूमी सांगते, हे बघा, दरवेळेला गोष्टी काही बदलत नाहीत. यावरती रागिणी म्हणते, काल पण मीच होते आणि आज पण मीच तुझ्या पुढे आहे. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, काल तुम्ही माझ्या पुढे असाल, आज तुम्ही माझ्या पुढे असाल, पण उद्याचा दिवस मात्र नक्की उजाडेल आणि त्या दिवशी मी तुमच्या पुढे नक्कीच असेन. असं म्हणत भूमी आता इकडे रागिणीला जबरदस्त मात देत असते. पण आता रागिणी तिला सांगत असते की एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही कुरघोडी केल्यास तरी तू माझं काही वाकडं करू शकणार नाहीयेस, कारण या सगळ्यामध्ये तुझ्याच घरचा कर्णपिशाच हा माझ्या बाजूने आहे आणि त्यामुळे तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाहीस. असं म्हणत रागिणी हसायला लागते आणि त्यावेळेला भूमीचं लक्ष आता इकडे निलांबरीकडे जातं. म्हणजे आत्तापर्यंत या घरातल्या सगळ्या घटना, या घरातला सगळा घटनाक्रम ही माझी आई आई पोचवत होती. भूमीला जबरदस्त धक्काच बसतो की आत्तापर्यंत ज्या आईवरती आपला विश्वास तर नव्हता, पण ह्या सगळ्या गोष्टी ती पोचवते यापर्यंत आता मात्र इकडे भूमीला समजल्यावरती, आई तू, अगं तू हे सगळं करती आहेस, म्हणजे आता काल मला गायकवाड भेटायला आले होते, ते गायकवाड ज्या वेळेला मला काल भेटायला आले त्यावेळेला तू यांना फोन करून सांगितलंस का? तू सांगितलंस गायकवाड आले होते? यावरती आता निलांबरी असा आसुतपणाचा आव्हानत म्हणायला लागते, गायकवाड? कोण गायकवाड? कोण गायकवाड? मला खरंच काही माहीत नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणते, आई अगं तू किती हे करते आहेस, इन्स्पेक्टर गायकवाड काल आले होते. यावरती निलांबरी म्हणते, अच्छा ते इन्स्पेक्टर होते का, मला खरंच काही माहीत नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते, वा आई वा, म्हणजे खरं सांगायचं तर आई म्हणण्याच्या पण तू लायकीची नाहीयेस. यावरती निलांबरी म्हणते, अगं काय बोलतेस तू? यावर भूमी सांगते, हो. निलांबरी म्हणते, मी काय चुकीचं केलं? मी कोणतीही गोष्ट चुकीची केलेली नाहीये, कारण या सगळ्यामध्ये मी माझ्या मुलीचं भलं आहे त्याचाच विचार करते. भूमी म्हणते, तुझ्या मुलीचं भलं? यावरती निलांबरी सांगायला लागते, हो, कारण या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त रागिणी मॅडम माझ्या मुलीच्या भल्याचा विचार करतायत आणि त्यासाठी माझ्या मुलीच्या भल्यासाठी मी त्यांची मदत करते आहे. भूमी सांगते, अगं कसं आहे ना, जी खूप कटकारस्थानी माणसं असतात ना, त्या माणसांना दुसऱ्यांचा फायदा घ्यायला हे अचूक जमतं आणि तेच तेच या रागिणी पटवर्धन करत आहेत आणि ती गोष्ट तुला कळतच नाहीये. तू त्यांची मदत करतेस, तुला काय वाटतंय की त्या तुझा फायदा निघून गेल्यावरती तुला या सगळ्यामध्ये ठेवतील का जागेवरती? अगं एक लक्षात घे, आत्ता त्या पौर्णिमाची बाजू घेतायत, पौर्णिमाची मदत करतायत, कारण तू आणि पौर्णिमा हे दोघं जण तिच्या फायद्यासाठी आहात. तिच्या फायद्यासाठी त्या स्वतःला काहीही करून या सगळ्यामध्ये तुमच्या दोघींकडून फायदा करून घेण्यासाठी हे सगळं करतायत आणि तुमचा फायदा निघून गेल्यावरती माझ्यापेक्षा बदतर तुमची अवस्था करायला कमी नाही करणार. आणि ही गोष्ट तुला का लक्षात येत नाहीये? रागिणी पटवर्धन सारख्या माणसांच्या तू का भुलत आहेस? असं म्हणत इकडे आता बरोबर भूमीने विषय काढलेला असतो आणि या सगळ्यामध्ये भूमी नीलांबरीला धमकी देऊन रागिणीकडे वळते आणि रागिणी पटवर्धन, तुम्हाला काय वाटतं, कितीही कर्णपिशाच जरी तुमच्या बाजूने असले तरी मला मला काहीही फरक पडत नाहीये. असल्या कर्णपिशाच्यांना मी पुरून उरते. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आज जरी तुमचा असला, काल जरी तुमचा असला तरी उद्याचा येणारा दिवस हा फक्त आणि फक्त माझाच असेल आणि त्यासाठी त्यासाठी मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते. असं म्हणत इकडे आता भूमीने या सगळ्यामध्ये नीलांबरीच्या विरोधात जात रागिणीला चॅलेंज तर दिलेलं असतं आणि आता रागिणीला ती सांगते, काहीही झालं तरी तुमचा पर्दाफाश केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि भूमीला अचानकपणे सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो की या सगळ्यामध्ये रागिणीला साथ देणारी ही नीलांबरी आहे. नीलांबरीने या सगळ्यामध्ये हे सगळं कळवलेलं आहे. हे समजल्यावरती आता इकडे भूमी विचार करते, नाही काहीही झालं तरी सुद्धा मला आता या सगळ्यामध्ये भेट घेतली पाहिजे ती गायकवाडांची. आणि मग आता गायकवाड इन्स्पेक्टरची भेट घेण्यासाठी ताबडतोब भूमी आता त्यांच्या ऑफिसला येते. ऑफिसला आल्यावरती भूमी आता त्यांना सांगते की काल तुमच्यासमोर जे काही चित्र उभं करण्यात आलं होतं ते पूर्णपणे खोटारडं होतं. त्या बाईने या सगळ्यामध्ये डाव साधला आणि डाव साधत या सगळ्यात मला अडकवण्याचा प्रयत्न केला. यावरती गायकवाड म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही पहिले शांत व्हा, तुम्ही खाली बसा, तुम्ही पाणी पिऊन घ्या, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. भूमी सांगते, कसा त्रास करून घेऊ नको, कारण या सगळ्यामध्ये म्हणजे जे काही रागिणी पटवर्धन करते आहे ना आणि त्याला ती जस्टिफाय करते आहे, तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये धूळ फेकायला तिने काही कमी नाही केली. यावरती गायकवाड म्हणतात, कसं सांगू तुम्हाला, या सगळ्यामध्ये आमच्या डोळ्यामध्ये कुणीही धूळ फेकू शकत नाही. मातब्बर गुन्हेगारांना खोटं बोलताना आम्ही पाहिले. तुम्हाला काय वाटलं, मला कळलं नसेल का की या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन खोटं बोलतायत?
अट्टल गुन्हेगारांच्या डोळ्यामध्ये जो असतो ना उर्मटपणा किंवा अट्टल गुन्हेगारांच्या डोळ्यामध्ये जो कॉन्फिडन्स असतो तोच कॉन्फिडन्स रागिणी पटवर्धन यांच्या डोळ्यात मला दिसत होता. पण त्यावेळेला त्यांची बाजू न घेता मी जर का तुम्हाला सपोर्ट केला असता तर तिथे ते बरोबर नसतं दिसलं, कारण पुरावा असा आपल्याकडे काहीच नव्हता ना. आणि त्यामुळे मला या सगळ्यामध्ये त्यांची बाजू घेणं गरजेचं वाटलं. हाच मला सावध पवित्रा घेण्यासारखा वाटला, कारण आपल्याकडे काही पुरावा नाहीये. भूमी सांगते आपल्याकडे पुरावा असू शकतो, म्हणजे त्यांनी ज्या गोगटेंचं नाव घेतलं ना तेच गोगटे आमच्या ऑफिसमध्ये खूप प्रामाणिक माणूस होता. यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते त्याच गोगटेंचं त्यांनी इकडे नाव घेतलं. गोगटेंचं नाव घेऊन त्या गोगटेंना त्यांनी या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला. हेच गोगटे ज्या वेळेला मी नवीन लग्न होऊन या घरात आले होते ना त्याच वेळेला नवीन लग्न होऊन आल्यावरती त्यांनी मला सावध केलं होतं रागिणी पटवर्धन आणि बद्दल, म्हणूनच रागिणी पटवर्धन यांचा त्यांच्यावरती राग होता आणि मग त्यांनी या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन यांनी त्याला अडकवण्याचा हा प्रयत्न केलाय. त्यामुळे मला असं वाटते की आता तरी यांचा पर्दाफाश करायची वेळ आलेली आहे. यावरती मग मात्र इकडे आता गायकवाड सांगतात, हे बघा मी त्यांना अटक करायला कधीही येऊ शकतो, फक्त मला पुरावा पाहिजे. जर तुम्ही या गोगटेंचा नंबरवरून त्यांना कॉन्टॅक्ट केलात, गोगटेंनी त्यांच्या विरोधात काही साक्ष दिली तर आपल्याला हे सगळं व्यवस्थितपणे करता येईल. यावरती भूमी सांगते याशिवाय माझ्याकडे एक महत्त्वाचा पुरावा आहे. यावरती गायकवाड म्हणतात कोणता? त्यावरती भूमी सांगायला लागते राजाराम पटवर्धन. यावरती मग मात्र गायकवाड म्हणतात काय राजाराम पटवर्धन म्हणजे हे तर रागिणी पटवर्धन यांचे मिस्टर ना, मग ते तुमची मदत? यावरती भूमी सांगते नाही, ते नेहमी सत्याच्या बाजूने असतात, काहीही झालं तरी सुद्धा. यावरती भूमी सांगते ते आपली मदत नक्कीच करीन, त्यांनीच मला गोगटेंचा नंबर दिला होता आणि त्यांनीच मला गोगटेंची भेट घडवून दिली होती. आत्ता सध्या ते आता बाहेर आहेत, ते बाहेर आहेत, पण याच वेळेला आता आम्ही त्यांना भेटीन आणि ते घरी आले की मी तुमचा कॉन्टॅक्ट करून देईन. यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात ठीक आहे, त्यांनी जर का आपली मदत केली तर वेल अँड गुड, या सगळ्यामध्ये आपल्याला फायदाच होईल असं आता ठरतं. आणि नंतर राजाराम काका येण्याची म्हणजेच राजा काका येण्याची भूमी वाट पाहायला लागते. त्याच वेळेला इकडे अभिजित भूमीचा पाठलाग करत असतो आणि तो भूमीला गायकवाडांच्या इथून बाहेर पडताना पाहतो आणि त्याला जरा धक्काच बसतो. म्हणजे ह्या भूमीच्या कुरघोड्या अजून काही कमी झालेल्या दिसतच नाहीयेत. या भूमीला या सगळ्यामध्ये आता इतकं समजून जरी सांगितलं तरी हिला काही कळतच नाहीये, हिची आता कारस्थानं थांबवायला पाहिजेत असा विचार अभिजित करत असतो आणि तो ताबडतोब ही गोष्ट आईला सांगण्यासाठी घरी येतो. तोपर्यंत आकाश आता ऑफिसला आलेला असतो, म्हणजे पारितोषच्या ऑफिसला. पारितोषच्या ऑफिसला ज्या वेळेला तो येतो त्यावेळेला पारितोष त्याला सांगतो की बसा इथे. असं म्हटल्यावरती आकाश पाहतो तर काय, आकाशसाठी एक सेपरेट केबिन तयार केलेली असते.
सेपरेट केबिन, त्याच्यावरती आकाश महाजन हे CEO असं प्लेट. यावरती आकाश म्हणतो, हे काय पारितोष? पारितोष म्हणतो, आता आपल्या कंपनीचं कोलॅबरेशन झालेलं आहे, त्यामुळे दरवेळेला तुला इकडे यावं लागणार, मग आल्यावरती तुला आता काम करावं लागणार. हे काम करण्यासाठी तुला तुझी स्पेस हवी की नको, आणि याच कारणासाठी मी तुला तुझी स्पेस द्यायचं ठरवलेलं आहे. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, मी इकडे येणार आहे, मी काम करणार आहे, पण तरीसुद्धा मला काय वाटतं माहिती आहे का, मी कुठेही कोपऱ्यात बसून काम करू शकतो रे. यावरती आता इकडे त्याला पारितोष म्हणायला लागतो, असं कसं? हे बघ, रिस्पेक्ट, इज्जत हे दिल्याने वाढतं, मी तुला जशी देत आहे तशी मी तुझ्याकडून सुद्धा अपेक्षा करेनच ना. यावरती आकाश म्हणतो, ती वेगळी गोष्ट आहे, केबिनची वेगळी गोष्ट आहे. यावरती पारितोष म्हणतो, माझ्या कंपनीत जी माझी पोझिशन आहे तीच तुझ्या कंपनीत तुझी पोझिशन आहे, मग इकडे आल्यावरती तू तुझ्या पोझिशनपेक्षा डाऊन होऊन काम करणं हे मला कधीच पटणार नाही आणि त्यासाठी मी तुला ही केबिन दिलेली आहे, हिला अजिबात नकार देऊ नकोस, ही तुझ्या ऑफिसचं प्लेस आहे. असं म्हणत पारितोष हट्टाला पेटतो. आकाशचं काही ऐकत नाही. आकाशला त्याच केबिनमध्ये काम करण्यासाठी पारितोषने हे सगळं केलेलं असतं. मग आकाश म्हणतो, ठीक आहे. आकाश त्याची इच्छा आता पूर्ण करतो. त्याच वेळेला तिकडे भूमी येते. पारितोष आकाशला चेअरवरती बसवत असताना भूमी आल्यावरती पारितोष म्हणतो, बरं झालं भूमी मॅडम तुम्ही आलात ते, म्हणजे खरं सांगू का तर आजपासून तुम्ही इथे काम करायचं. भूमी म्हणते, सर मी आणि इथे? यावरती पारितोष म्हणतो, हो, म्हणजे कसं आहे ना, मी आकाश महाजन यांच्यासाठी ही केबिन खास अलॉट करून घेतलेली आहे, ते आजपासून इथे काम करणार, त्यामुळे त्यांना इथे कम्फर्टेबल वाटेल, जेणेकरून त्यांना तुम्ही जर साथ दिली त्यांना काय हवं नको, काय हवे किंवा कोणत्याही गोष्टीची त्यांना कमतरता व्हायला नको, या सगळ्यासाठी मला असं वाटते की तुम्ही त्यांची साथ द्यावी. आणि तुमच्या दृष्टीने बघायला गेलं तर तुमच्या प्रेग्नन्सीच्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला ही केबिन बरी आहे, म्हणजे तुमची धावपळ पण व्हायला नको आणि मला तुमचं टेन्शन पण राहायला नको. आता मात्र इकडे या सगळ्यामध्ये आता मात्र आकाश हे सगळं ऐकत असतो. त्यावेळेला भूमी नको नको म्हणत असताना पारितोष मात्र काही ऐकत नाही. तो या सगळ्यामध्ये भूमीला आकाशच्या इकडे आकाशच्या केबिनमध्ये थांबायला सांगतो. भूमी सांगते, खरं सांगू का तर मला या कम्फर्टची आणि या ह्याची सवयच करून घ्यायची नाहीये. पारितोष म्हणतो, कम्फर्ट लेवल असणारी माणसं कुठेही टाकली ना तरी तो कम्फर्ट लेवल पूर्णपणे हे करून आपलं काम अर्धवट कधी सोडत नाहीत, हा माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तुम्ही तुमचं काम कधी अर्धवट सोडणार नाही, तुम्ही तुमचं काम पूर्णपणे पार पाडाल हा माझा विश्वास आहे आणि हा विश्वास तुम्ही सार्थकी ठरवाल याची मला पुरेपूर खात्री आहे. त्यामुळे प्लीज आता ही ऑफर तुम्ही नाकारू नका. हा कंपनीचा कंपनीची ही केबिनमध्ये तुम्ही सुद्धा काम करायचं. असं म्हणत तिकडे पारितोष हट्टाला पेटतो ना भूमीचं ऐकायला तयार असतो ना आता आकाशचं ऐकायला तयार असतो. मग भूमी होकार देते. पारितोष दोघांनाही त्या केबिनमध्ये सोडून निघून जातो. मग भूमीचा नाईलाज होतो, आकाशच्या सोबत तिला आता तिकडेच थांबावं लागतं. ॲक्च्युली भूमीला हे आवडत असतं, पण आता उगाचच आकाशला कम्फर्टेबल काम करायला हवे म्हणून भूमी हे बोलत असते. मग पारितोष निघून गेल्यावरती भूमी आकाशकडे पाहते. तोपर्यंत इकडे अभिजित धावत पळत सांगायला येतो, अगं आई आई लवकर ऐक. यावरती रागिणी म्हणते, आता काय झालं? त्यावरती अभिजित सांगायला लागतो, अगं ती भूमी काही ऐकायलाच तयार नाहीये, ती भूमी हार मानायलाच तयार नाहीये. यावरती रागिणी म्हणते, काय केलं तिने आता? अभिजित सांगायला लागतो, अगं त्या भूमीने आता पुन्हा गायकवाडांची भेट घेतली, म्हणजे मला कळतच नाही या भूमीचं काय चाललंय ते. तिला आपण कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी तिला अजिबात हे नाहीये. आता गायकवाडांना भेट घेऊन नक्कीच ती काहीतरी वेगळं कारस्थान करणार आणि पुन्हा नव्याने आपल्या समोर येणार. यावरती रागिणी आता म्हणायला लागते, नाही नाही, पण या सगळ्याचा बंदोबस्त काहीतरी करायलाच पाहिजे, त्या गायकवाडांचा कायमचा प्रश्न मिटवून टाकायला पाहिजे. यावरती अभिजित म्हणतो, पण आपण गायकवाडांसारख्या प्रामाणिक माणसाला खरेदी करू शकत नाहीच ना. यावरती मग मात्र रागिणी आता म्हणायला लागते, मग याच्या उपर काय करायचं? दोघांची चर्चा सुरू होते आणि त्याच वेळेला इकडे आता भूमी कामाला पण लागलेली आहे हे सुद्धा आता मात्र सांगायला लागतो अभिजित. अभिजित सांगायला लागतो की भूमी कामाला लागले. भूमी कामाला लागले म्हटल्यावरती इकडे आता रागिणी म्हणते, कुठच्या ह्याच्यात कामाला लागले ती, मला कळेल का कुठे कामाला लागले ती? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पौर्णिमा येते. पौर्णिमा येते आणि पौर्णिमा सांगायला लागते की या सगळ्यामध्ये ती पारितोष अवस्थी या ठिकाणी कामाला लागलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सगळ्यांना धक्काच बसतो आणि आता ती पौर्णिमा म्हणायला लागते, खरंच ही पारितोषमध्ये काम करते. भूमी म्हणते, ठीक आहे, आता ह्या पारितोष इकडे जाऊन मी हिचा आता काटा काढणार. असं म्हणत भूमीच्या काहीतरी वाट लावण्याचं तिच्या डोक्यात असतं, पण काय तिच्या डोक्यात शिरत असतं हे मात्र कोणाला काही कळतच नाही. तोपर्यंत इकडे रागिणी आणि अभिजित हे दोघं जण भूमीची वाट लावायला किंवा भूमी काय करते पारितोष बिल्डिंगमध्ये किंवा पारितोषच्या कंपनीमध्ये कुठे काम करते हे सगळं जाणून घेण्यासाठी इकडे आता लगेचच निघते ती म्हणजे रागिणी. रागिणी निघते इकडे. तोपर्यंत आकाश म्हणत असतो, बघितलंस ना भूमी, म्हणजे आपण दोघांपासून एकमेकांपासून कितीही लांब राहण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा नियती या सगळ्यामध्ये आपल्याला पुन्हा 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 एकत्र आणण्याचाच प्रयत्न करत आहे. भूमी म्हणते, मी कधीच डिनाय केलं नाही की नियतीच काय, आपण मेड फॉर इच अदरच आहोत, आपण एकमेकांपासून दूर राहू शकतच नाही आहोत, आपण एकमेकांसाठीच बनलेलो आहोत. पण या सगळ्यामध्ये तू मला जर विचारशील की तुझ्या आईने काल काय बोलली किंवा तुझ्या आईने तुझ्या आईबद्दल मी जे काही बोलले त्यासाठी तू जर कोणता पुरावा माझ्याकडे मागशील तर तो पुरावा मात्र आता माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळे मी तुला या सगळ्यामध्ये काहीही सांगू शकत नाही किंवा या सगळ्यामध्ये मी तुला कोणत्याही प्रकारे आता मात्र काही बोलू शकत नाहीये असं म्हणत भूमी पुन्हा त्या विषयावरती येते. पुन्हा त्या विषयावरती भूमी आल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश तोंड बंद करतो आणि आकाश काही बोलायलाच मागत नाही. तोपर्यंत पुन्हा आता भूमी उठते. भूमी उठल्यावरती आता इकडे भूमी काहीतरी कामानिमित्त उठल्यावरती आकाश त्याचा लॅपटॉप सुरू करतो. आकाशने लॅपटॉप सुरू केल्यावरती इकडे आता भूमी पाहते तर काय, आकाशच्या लॅपटॉपवरती जे स्क्रीन कव्हर असतं ते फक्त आणि फक्त भूमी आणि आकाशचं असतं. आकाश ज्या वेळेला काम सुरू करतो भूमी ते कव्हर पाहते आणि तिच्या चेहऱ्यावरती एक गोड प्रकारचं हसू येतं आणि आता तरीसुद्धा ती आकाशला बोलायला लागते की आकाश, या सगळ्यामध्ये तू न हे स्क्रीन कव्हर बदल. आकाश म्हणतो का? यावरती भूमी सांगते जर का इथे कुणी पाहिलं की तू हे स्क्रीन कव्हर ठेवलेलं आहेस तर उगाचच सगळेजण या विषयावरती चर्चा करतील. खरं तर भूमीला आवडलेलं असतं की आकाशने आपलं स्क्रीन कव्हर याच्यावरती ठेवलंय ते, पण उगाचच ती आपलं बदलायला सांगते. आकाश म्हणतो कसं सांगू भूमी, हे खरं तर माझं ना लकी चार्म आहे. ज्या ज्या वेळेला मी कामाची सुरुवात करतो त्या त्या वेळेला हा लकी चार्म माझ्यासोबत असतो. तो लकी चार्म मला या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मदत करतो, त्यामुळे मी नाही बदलू शकत. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे भूमी खुश होते, पण त्याच वेळेला आकाश ते बदलून पण टाकतो. आकाशने हे बदलल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी विचार करते हे काय म्हणजे मी ह्याला बोलले काय, ह्याने लगेच बदललं काय, मला तर ह्याचं काही कळतच नाहीये की हा अचानकपणे हे सगळं असं का करतोय. त्यावरती आकाश म्हणतो कसं आहे ना, आत्ता मी हा फोटो बदललाय, पण घरी गेल्यावरती मी हा फोटो रिसेट करेन, कारण हा फोटो रिसेट केल्यावरती या सगळ्यामध्ये मला समजेल ना, फोटो रिसेट केल्यावरती मला कळेल की या सगळ्यामध्ये माझा लकी चार्म इथे समोर आहे, घरी गेल्यावरती तो लकी चार्म समोर नसणार आहे आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये तो रिसेट करेन. भूमीच्या चेहऱ्यावरती हसू येतं, तिला वाटत असतं की खरंच आकाशने आपला हे बदललाय. आकाश तिच्याकडे प्रेमाने पाहतो आणि मग त्यानंतर पुन्हा एकदा भूमी आणि आकाश एकमेकांच्या समोर येतात आणि एकमेकांच्या समोर आता काम करायला लागतात. या सगळ्यामध्ये आता भूमी आकाश एकमेकांकडे पाहायला लागतात, हसायला लागतात. इकडे रागिणीला समजतं की भूमीला भेटायला आकाश पारितोषच्या इकडे गेलेला आहे आणि त्यावेळेला मग मात्र आता इकडे रागिणी चिडते आणि या आकाशचं काय करायचं असं बोलायला लागते. अभिजित म्हणतो आई, या आकाशला आता आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे, कारण हा आकाश बघ ना किती काही झालं तरी काही आपलं ऐकायला तयारच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते नाही, या आकाशचा बंदोबस्त व्हायलाच पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे. तोपर्यंत इकडे भूमीला लागतं आणि त्यावेळेला आकाश सांगतो कसं आहे ना, जखमेवरती फुंकर आपल्याला घालता येते, पण मनावरती जी जखम झाली ना ती सहवासानेच भरून निघते. दोघं एकमेकांच्या अगदी जवळ येत असतात, एकमेकांच्या प्रेमात पुन्हा पडत असतात.